बघा, मंगेशने एकूण साठ किलोमीटर अंतरापैकी पहिले वीस किलोमीटर अंतर ताशी दहा वेगाने, पुढील वीस किलोमीटर अंतर ताशी बारा वेगाने, तर राहिलेले वीस किलोमीटर अंतर ताशी पंधरा वेगाने पार केले, तर मंगेशचा एकूण प्रवासातील सरासरी वेग किती? प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजवून तर सांगा, मात्र पर्याय दर्शवले नाही. लक्ष द्या, प्रश्नामध्ये एकूण अंतर दर्शवलेलं आहे. लेकरांनो लक्ष द्या, साठ किलोमीटर. या मंगेशनं केलेला प्रवास कसा, तर पहिलं वीस किलोमीटर अंतर त्यानं दहा किलोमीटर प्रति तास या वेगानं कापलं. पुढील वीस किलोमीटर अंतर त्यानं बारा किलोमीटर प्रति तास वेगानं कापलं. राहिलेलं वीस किलोमीटर अंतर त्यानं पंधरा किलोमीटर प्रति तास या वेगानं कापलं. इथं प्रश्न मनाशी असा करा, प्रश्न विचारला का मंगेशचा प्रवासातील सरासरी वेग किती? इथं प्रश्न मनाशी असा करा की मंगेशला एकूण अंतर कापण्यासाठी लागलेला वेळ किती हो? मग हा वेळ काढण्यासाठीचं सूत्र असं की अंतर आणि भागीला वेग या प्रस्तुत सूत्राचा लेकरांनो अवलंब करा. इथं मांडणी, पहिलं वीस किलोमीटर अंतर दहा किलोमीटर प्रति तास वेगानं, पुढील वीस किलोमीटर अंतर बारा किलोमीटर प्रति तास वेगानं, राहिलेलं वीस किलोमीटर अंतर त्यानं पंधरा किलोमीटर प्रति तास वेगानं कापलं. त्याला लागलेला वेळ किती, अशा पद्धतीची मांडणी करा. लेकरांनो लक्ष द्या, याला काही संक्षिप्त रूप देता येते का बघा. बे पंच दहा, बे दहा वीस, बे सख बारा, बे दहा वीस, परत पाच तिरी पंधरा, पाच चूक वीस, म्हणजे दहा छेदस्थानी पाच अधिक दहा छेदस्थानी सहा अधिक चार छेदस्थानी तीन.
लक्ष द्या. परत संक्षिप्त रूप देता येते का? पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, बे तिरी सहा आणि बे पंच दहा, म्हणजे इथं दोन छेद एक अधिक पाच छेद तीन अधिक चार छेद तीन. ओके, अशा पद्धतीच्या काही अपूर्णांकाची निर्मिती झाली. इथं या दोन अपूर्णांकामध्ये छेद समान आहे म्हणून दोन छेद एक हा अपूर्णांक असाच राहू द्या. इथं छेद समान तीन छेदस्थानी अंशामध्ये पाच अधिक चार, दोन छेदस्थानी एक असेच अंशातली बेरीज नऊ छेदस्थानी तीन. आता इथं सुद्धा छेद विषम आहे. छेद विषम असताना अपूर्णांकाची बेरीज करायची कशी? या छेदाने या अंशाला गुणा, तीन दोन्ही सहा, या छेदाने या अंशाला गुणा, एक गुणीला नऊ नऊ, छेदस्थानी छेदा छेदाचा गुणाकार तीन एक तीन. या गणिताला इकडं वळतं करू. सहा अधिक नऊ छेदस्थानी काय हो तर तीन, अंशातील बेरीज नऊ सहा पंधरा छेदस्थानी तीन, हा भाग जातो तीना पाची पंधरा म्हणजे पाच तास मंगेशला लागलेला वेळ. मंगेशला लागलेला काय वेळ, कशासाठी हो तर प्रवासासाठी. मग वेळ मिळाला, अंतर माहित आहे, वेग काढायचा सरासरी. लक्ष द्या, वेग काढायचा, मग वेग बराबर अंतर भागीला वेळ. अंतर आहे साठ आणि वेग लागला आपलं सॉरी वेळ लागला पाच तास, हा भाग गेला बारानं म्हणजे बारा किलोमीटर प्रति तास हा तो सरासरी वेग आहे. हे या प्रश्नाचं उत्तर. मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. प्रश्न विचारला होता मंगेशचा एकूण प्रवासातील सरासरी वेग किती? बारा किलोमीटर प्रति तास हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, सरासरी वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.